चेटकीन, लेखक narayan dharap, आवाज santosh ganesh, भाग तीन. सोनाली व्हरांड्यातून आत आली. स्वयंपाकघरात अजून आई बाबा काहीतरी बोलत बसले होते. क्षणभरच तिला वाटलं आपणही आत जावं, पण लगेच तिने पाय आखडता घेतला. पुन्हा काहीतरी प्रश्नोत्तरी व्हायची, नको तो विषय निघायचा. उद्या सांगतो बाबा म्हणाले आहेत ना, मग तोपर्यंत थांबलेलंच बरं. ती जिन्यावरून वर आली. एक गोष्ट मात्र खरी होती, मुक्काम कोकणातल्या अगदी सागर काठावर असला, त्यांचे तेच तीन चार जण असले तरी आसपास सर्व आधुनिक सुखसोयी होत्या. इथला मुक्काम कंटाळवाणा होणार नव्हता एवढं खास. रात्रीचे कपडे करता करता मधूनच तिचं खिडकीबाहेर लक्ष जात होतं आणि अर्थात त्या दुसऱ्या घरावर नजर स्थिरावत होती. तिथे एक मोठी कौटुंबिक शोकांतिका घडली होती यात शंका नव्हती. त्या शोकांतिकेत वावरलेल्या सर्व व्यक्ती तिच्या बाबांच्या आणि आजोबांच्या घराण्यातल्या रक्ताच्या. तेव्हा त्या शोकांतिकेला वैयक्तिक दुःखाचाही पदर होताच, पण त्या वस्त्रात आणखी एक धागा विणला गेला होता. त्याने त्या वस्त्राला जराशी रहस्यमयतेची, जराशी भीतीची किनार आली होती. खिडकीपाशी उभी राहून त्या बंद घराकडे पाहता पाहता तिने मनाशी ठरवलं, सकाळी त्या घराला भेट द्यायचीच. दिवसातल्या लख्ख प्रकाशात, कडक उन्हात तरी नक्कीच हे लोक आपल्याला प्रतिबंध करणार नाहीत. रात्रीच्या झोपेत तिच्या स्वप्नात ते घर येणार होतं का? अशक्य खास नव्हतं. ती स्वतःला रॅशनल मॅग्नेटिक समजत होती. गेली दोन वर्ष इंग्रजीतूनच व्यवहार झाल्याने त्याच भाषेत विचार करायची तिला सवयच लागली होती. पण कदाचित आत खोलवर अव्यक्त पातळीवर मनाची ठेवण परंपराप्रिय, पापभीरू, श्रद्धाळू, अंधश्रद्धाळूही असण्याची शक्यता होती. आणि झोपेत जाणत्या मनाचा ताबा सुटला की आत खोलवर दडपल्या गेलेल्या कल्पनांना मोकळं रान मिळणार होतं. तेव्हा एखादं वेडवाकडं स्वप्न पडलं तर त्यात नवल करण्यासारखं काही नव्हतं. पण तिची रात्रीची झोप अगदी शांत होती. कदाचित तिचं अव्यक्त मनही लॉजिकल असेल किंवा स्वप्न पडूनही गेलं असेल, पण तिच्या आठवणीत नसेल. स्वप्नांनी समस्या सुटतात या कल्पनेवर तिचा विश्वास नव्हता, पण ते तिला मान्य होतं की स्वप्नांनी माणसाची बाह्यसृष्टीतील प्रसंगात होणारी खरी प्रतिक्रिया समजते. तिला रात्रभर शांत झोप लागली होती एवढं मात्र खरं.
खूप उशिरापर्यंत ती झोपलीच होती आणि कसल्याच वेळा पाळायच्या नव्हत्या, तेव्हा तिला कोणीही हाक मारून जागही आणली नव्हती. तिची तीच जागी झाली तेव्हा खोलीत लख्ख प्रकाश पडला होता. वेगळ्या जागी जाग आल्याने काही सेकंद मनाचा गोंधळ झाला. मग आठवलं की ती वाडीवर होती. बराच वेळ ती नुसती पडून होती. आदल्या दिवशी बऱ्याच घटना घडल्या होत्या, काही अपेक्षित, काही अनपेक्षित. उदाहरणार्थ त्या दुसऱ्या घराची ती चमत्कारिक हकीकत. आता ती खाली जाणार होती. चहा वगैरे झाला की सरळ घराबाहेर पडणार होती. आणि हो, नुसती नाही, बरोबर कपडे, टॉवेल आणि कॅमेरा घेऊनच. कुणी हटकलंच तर सांगणार होती समुद्रावर स्नानासाठी जात आहे. काल रात्रीच्या विषयावर ती कोणाशीही काहीही बोलणार नव्हती, विशेषतः बाबांशी तर एक शब्दही नाही. खाली स्वयंपाकघरात फक्त रखमा होती. सोनाली तोंड धुवून स्वयंपाकघरात आली तोपर्यंत रखमाने चहाचा कप टेबलावर ठेवला होता. अजून कोणी उठलं नाही? सोनालीने विचारलं. अहं, इथे सगळं आरामात चालतं, रखमा म्हणाली. सोनाली प्रथमच तिचा आवाज ऐकत होती. आवाजात जराशी खरखर होती, वयाने आलेली. चहाचा कप तोंडाला लावून तिने एक घोट घेतला. चहा छान झाला आहे हं, पण रखमा इथे दूध कुठून येतं? रखमाने फ्रीजकडे बोट दाखवलं. आठवड्याला श्रीवर्धनला एक तरी चक्कर होतेच, मग येताना आठ पंधरा दिवसांचं सामान घेऊन येतात. पण तू एकटी असतेस तेव्हा? मग मीच जाते की. हमरस्त्यापर्यंत पायी जावं लागतं, मग हव्या तेवढ्या बस धावत असतात. सोनालीला मनातून या रखमाला खूप प्रश्न विचारायचे होते. ज्या अधिकाराने ती घरात वागत होती त्यावरून ती इथे बरीच वर्ष कामास असली पाहिजे. आजी गेल्यानंतरही ती इथे एकटीच राहत होती, म्हणजे घरादाराच्या सगळ्या किल्ल्या तिच्यापाशीच असल्या पाहिजे. तिला स्वतःचे कुणी नातेवाईक नव्हते का? ती काय जन्मभर अशीच एकट्या एकट्याने इथे राहत होती का? आणखीही कितीतरी. पण ते प्रश्न विचारायची वेळ अजून आली नव्हती, कारण सोनालीला रखमाशी कसं वागायचं याचा उलगडा होत नव्हता. तशी कामावर राहिलेली, पण वागायला मात्र घरातल्या एखाद्या वयस्क माणसासारखी. कारण सोनालीच्या मनात विचार आला होता, ही रखमा जर खरोखरच इतक्या वर्षांपासून दांडेकरांच्या वाडीवर कामाला असली, कदाचित सोनालीच्या आजोबांच्या सुद्धा वेळेपासून असेल, तर तिला वाडीवर गेल्या पन्नास साठ वर्षात काय काय घडलं याची खडानखडा माहिती असणार. पण तिचा विश्वास संपादन केल्याखेरीज ती सोनालीला काहीही सांगणार नाही.
कपबशी पुढे सारून ठेवत सोनाली उठली. आई बाबा मामा यांच्यातल्या कोणी माझी चौकशी केली तर सांग की मी बाहेर चक्कर मारायला गेले आहे, सोनाली म्हणाली. रखमा काहीच बोलली नाही. सोनाली वर खोलीत आली. अजूनही सगळे झोपलेलेच दिसत होते. एका पिशवीत तिने कपडे, टॉवेल, कॅमेरा घातला आणि पिशवी खांद्याला अडकवून ती खाली आली. बाहेरच्या खोलीत ती पायात सँडल चढवत असताना रखमा स्वयंपाकघरातून बाहेर आली. सोनालीला अमेरिकेतले अनेक बीच आठवले. पोहणाऱ्यांच्या माहितीसाठी बहुतेक सर्व ठिकाणी भरती ओहोटीची टाइमटेबल लावलेली असायची. समुद्रात उतरणाऱ्याला ही माहिती असणं आवश्यक आहे. इथे कुठली टाइमटेबल असायला? पण रखमा होती की. रखमा, समुद्रात जायला हरकत नाही ना? तू चांगली पोहतेस का? हो, घड्याळाकडे पाहत रखमा म्हणाली. ओहोटी आता जवळजवळ संपली असेल, काही हरकत नाही गेलीस तरी. पाण्याला एकदम उतार, आतले प्रवाह वगैरे. नाही, तसा धोका नाही, जा. सल्ला विचारायचा काही आनंद झालेला रखमाच्या चेहऱ्यावर दिसला नाही. पण प्रायोगिक मानसशास्त्रातले सोनालीचे प्रयत्न चालूच राहणार होते. आठ वाजण्याची वेळ होती. सूर्य फारसा वर आलेला नव्हता, पण आकाश अगदी स्वच्छ असल्याने ऊनही स्वच्छ होतं. काही वेळानंतर उन्हाचा चटका बसायला लागणार होता, पण आत्ताची वेळ समुद्रस्नानासाठी अगदी योग्य होती. घरापासून फरलांगभरावर किनारा होता. किनारा दोन्ही बाजूंना लांबवर पसरत गेलेला होता. वाडी उंचावर होती तेव्हा भरती आली की दोन्ही बाजूंनी पाणी आत शिरणार हे दिसतच होतं. भरती गेल्यावरही भरतीच्या खुणा दिसत होत्या. त्या रेषेच्या अलीकडे सोनालीने आपली बॅग ठेवली. अगदी गजबजलेला किनारा असता तरी बिकनीत पाण्यात शिरायला तिला संकोच वाटला नसता, कारण तिची मानसिकताच तशी झाली होती. पण हा तर सर्वार्थाने एकाकी किनारा होता. किनारा अगदी उथळ होता. ती शंभर पावलं आत गेली तरी पाणी जेमतेम गुडघ्यावरच पोहोचत होतं. पण त्याचा स्पर्श किती आल्हाददायक होता. आत्मभान संपूर्णपणे विसरून ती त्या आनंदानुभवात तल्लीन होऊन गेली. कितीतरी वेळाने ती भानावर आली. एव्हाना उन्हाला जोर आला होता. शरीर टॉवेलने न पुसता ती तशीच गरम रेतीत पडून राहिली. शरीरात अशी काही शिथिलता आली होती की तिला वाटलं आता आपल्याला झोपच येणार आहे. ते मात्र अयोग्य ठरलं असतं. ती उठली. स्वतःशीच गुणगुणत तिने कपडे बदलले. ओले कपडे प्लास्टिकच्या पिशवीत घालून बॅगेमध्ये भरले. कपडे बाहेर काढताना कॅमेरा आपोआपच बाहेर आला होता. ती परत निघाली तेव्हा कॅमेरा तिच्या खांद्याला लटकत होता. परतीच्या वाटेवर ते दुसरं घर होतं, पण ती ते आता विरुद्ध बाजूने पाहत होती आणि वेगळं वाटत होतं.
घराचा दर्शनी भाग समुद्राकडे तोंड करून होता. आता यामागे सौंदर्याची दृष्टी होती का भावांशी झालेल्या तंट्यामुळे भावाच्या घराकडे मुद्दाम पाठ केली होती? घरापासून पंचवीस तीस पावलांवर उभी राहून ती घराचं निरीक्षण करीत होती. घराच्या दर्शनी भागात काहीतरी वेगळं वाटत होतं. मग तिच्या लक्षात आलं, पुढचा सर्व दर्शनी व्हरांडा पांढऱ्या रेतीने भरला होता. दाराखिडक्यांपाशी पांढऱ्या रेतीचे ढीग लागले होते. हे इतकं अनपेक्षित होतं की काही क्षण ती होती तिथेच थबकून उभी राहिली आणि मग सावकाश सावकाश त्या घराच्या दिशेने निघाली. किनाऱ्यावरची रेती वाऱ्याने उडत उडत घराच्या अडथळ्यांपाशी थांबलेली असणार. दृश्य जरी विलक्षण असलं तरी त्याला असलं काहीतरी नैसर्गिक स्पष्टीकरण असणारच. पण ही रेतीची प्रगती अशीच चालू राहिली तर मग शेवटी ते सर्व घरच रेतीखाली झाकलं जाणार की काय? मग तिला आठवलं, आपल्यापाशी कॅमेरा आहे की. पण तिने कॅमेरा काढला तेव्हा तिच्या ध्यानात आलं, आपण घराच्या पश्चिमेस आहोत आणि सूर्याचं ऊन पूर्वेकडून बरोबर लेन्सवरच येत आहे. हा देखावा टिपायचा म्हणजे घराच्या सावलीतच जायला हवं, म्हणजे अगदी दहा फुटांवर. तिला ती कल्पना फारशी आवडली नाही. या बंद घराभोवती एक रहस्यमय वलय होतं. दिवसाच्या लख्ख प्रकाशातही त्या बंद घराचा एक निर्भास जाणवत होता. पाच सात पावलं पुढे जाताच ती घराच्या सावलीत आली. एकदम किती गार वाटायला लागलं. दोन पावलं मागे उन्हाचा चटका बसत होता आणि इथे किती गारेगार. इतकं गार की जास्त वेळ थांबणंही कठीण झालं असतं. तिने कॅमेऱ्याची फ्लॅप उघडली. कॅमेरा डोळ्याला लावला. व्ह्यू पॉइंटमध्ये सर्व घर अर्थातच येत नव्हतं. फक्त समोरचं दार आणि त्याच्या शेजारची खिडकी. तेवढ्या भागाचाच तिने एक स्नॅप घेतला. पण तिचं समाधान होत नव्हतं. क्षणभरापूर्वी मनाची जी घबराट झाली होती त्याबद्दल तिला स्वतःचाच राग येत होता. आधुनिक युगातली शिकली सवरलेली ती कशाला आणि का भीत होती? क्षणापूर्वी जाणवलेला गारवा आता जाणवत नव्हता. भराभर पुढे जाऊन ती त्या रेतीच्या उतारावरून वर चढून गेली. रेतीत पाय रुतत होता. वर ओढून काढायला जोर लावावा लागत होता. ती व्हरांड्यात आली. समोरच्याच खिडकीतून तिने आत नजर टाकली. काच इतकी धुरकटलेली होती की आतलं काहीच दिसत नव्हतं. बॅगेमधल्या ओल्या टॉवेलने तिने काचेचा बाहेरचा भाग साफ केला. काच आतून अगदी स्वच्छ होती, पण काचेत मागच्याच उन्हात चमचम करणाऱ्या फेसाळणाऱ्या लाटांचा देखावा दिसत होता. तिने चेहरा अगदी काचेजवळ नेला तेव्हा तिला आतला भाग दिसला.
ते स्वयंपाकघर होतं, पण अगदी जुन्या जमान्यातलं. ओटा होता, पण त्याच्यावर गॅस नव्हता. रॉकेलचे दोन स्टोव्ह होते. शेजारी सिमेंटची कोळसा वापरायची शेगडी होती, पण ते जन्मात न पाहिलेल्या सोनालीला त्या वस्तूंचं नाव किंवा उपयोग यातलं काहीच समजलं नाही. भिंतीच्या खिळ्याला एक कंदील टांगलेला होता. ओट्यामागच्या भिंतीत खण होते आणि त्यांच्यात तांब्या पितळेची वेगवेगळ्या आकाराची भांडी मांडलेली होती. स्टेनलेस स्टीलची एकही वस्तू दिसत नव्हती. त्या खोलीत लक्ष वेधून घेण्यासारखं काहीही नव्हतं. वरांड्यातल्या रेतीतून चालत ती दाराच्या दुसऱ्या बाजूच्या खिडकीपाशी गेली आणि त्या खिडकीचीही काच टॉवेलने साफ करून तिने आत एक नजर टाकली. खोलीतल्या सामानावरून तिचा काय उपयोग केला जात असावा याचा काहीही अंदाज करता येत नव्हता. दोन खुर्च्या होत्या जुन्या प्रकाराच्या. रुंद बैठक, उंच पाट, कोरीवकामाचे हात. बैठक आणि पाट वेतात विणलेली. भिंतीवर कसले कसले फोटो होते, पण इतक्या दूरवरून तिला ते नीट दिसतही नव्हते. याही खोलीत नजर वेधून घेण्यासारखं काही नव्हतं. पलीकडे आणखी एक शेवटची खोली होती. या आणि बाबांच्या घराची रचना एकसारखी असली तरी वापरात फरक असल्याने घरांना वेगवेगळी स्वरूपं आली होती. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं, गेली कितीतरी वर्षं, चाळीस पन्नास तर सहज, हे घर वापरात नव्हतं. दोन पिढ्यांच्या पूर्वीचा हा संसार होता. ती शेवटच्या खोलीपाशी आली होती. काच साफ करताच तिला दिसलं की पलीकडच्या बाजूने एखाद्या खिडकीतून सकाळचं ऊन आत येत असलं पाहिजे. आत लख्ख प्रकाश होता. खोलीची सजावटही वेगळी आणि उंची वाटत होती. एका बाजूस पलंग होता. पलंगावर फुलांच्या प्रिंटची चादर होती. समोरच्या भिंतीपाशी एक उंच लाकडी कपाट होतं. कपाटाच्या एका दारावर पूर्ण उंचीचा आरसा होता. त्याच्या शेजारी भिंतीवर एक खुंटाळं होतं. खुंट्यांना कोट, शर्ट, पॅन्ट टांगलेले होते. एका फार जुन्या जमान्याच्या या खुणा मागे राहिलेल्या होत्या. सोनालीने कॅमेरा वर आणला, डोळ्यांना लावला. एका मागोमाग एक असे दोन फोटो घेतले. आत्ताच्यापुरतं तिचं समाधान झालं होतं. आता घराच्या पलीकडच्या बाजूने, प्रत्यक्षात मागच्या, आत एक नजर टाकली की झालं. व्हरांड्यातून ती खाली उतरली. घराला वळसा घालून मागच्या बाजूला आली. व्हरांडा त्याही बाजूला होताच. त्या बाजूच्या खिडक्या इतक्या धुरकटलेल्या नव्हत्या. शिवाय समोरची बाजू तुलनेने अंधारात असल्याने आतला भाग जास्त स्पष्ट दिसत होता. ती खिडकीपाशी उभी राहताच आत खिडकीचा उन्हाचा चौकोन पडला होता. त्या चौकोनात तिची सावली आली.
तिच्या मनात एक जरासा चमत्कारिक विचार आला. तिने नाही तरी तिच्या सावलीने त्या बंद घरात प्रवेश केला होता. हे एक प्रकारचं अतिक्रमणच नाही का? काही क्षण ती अंतर्मुख झाली होती. बाह्यसृष्टीवरचं लक्ष आत वळलं होतं. समोरची घडत असलेली गोष्ट लक्षात यायला एक दोन सेकंद जावे लागले आणि मग ती जागच्या जागी अक्षरशः गोठून उभी राहिली. त्या प्रकाशित खोलीतून समोरच्या खोलीत किंवा मधल्या हॉलमध्ये उघडणारं दार सावकाश सावकाश लावलं जात होतं. दाराची दोन्ही पाल एकमेकांना येऊन भिडली. हालचाल थांबली. एवढासाही आवाज झाला नव्हता, पण एखादा प्रचंड स्फोट झाल्यासारखी कानात घनघन होत होती. शरीराच्या स्नायूंवरचा ताबाच गेला होता. शरीर गोठल्यासारखं झालं होतं. हालचालच अशक्य वाटत होती. बराच वेळ आत रोखून धरलेला श्वास स्फोटासारखा बाहेर पडला. सोनाली गरकन वळली, व्हरांड्यातून उडी मारून खाली उतरली आणि घराच्या दिशेने धावत सुटली. वीस पंचवीस पावलं धावल्यानंतर भान जरासं परत आलं. तिची चाल मंदावली. ती सावकाश सावकाश घराकडे आली. भाग तीन समाप्त. चेटकीन, लेखक narayan dharap, आवाज santosh ganesh. मित्रांनो, आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून सांगू शकता आणि यापुढीलही भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.